विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ईशान्य भारतातील सात राज्यांची माहिती बघणार आहोत, ज्यामध्ये ही जी सात राज्य आहे, ही सात राज्यांची नावे मुलांना लक्षात ठेवण्यासाठी लई अवघड जातात. तर या सात राज्यांची नावे आपण एका ट्रिकनुसार लक्षात ठेवणार आहोत. या सात राज्यांना आपण सेव्हन सिस्टर म्हणून सुद्धा ओळखतो. तर या सात राज्यांची नावे लक्षात ठेवण्यासाठी जी ट्रिक आहे ती ट्रिक अशी आहे. बघा, हे एक वाक्य आहे, ममी नाम मेघा अरुण अत्रे. हे जे पूर्ण वाक्य आहे, या पूर्ण वाक्यामध्ये एक मुलगी आहे, ती मुलगी तिच्या आईचं नाव एका व्यक्तीला सांगते. म्हणजे माझ्या मम्मीचं नाव, मम्मी नाव मेघा अरुण अत्रे आहे. म्हणजे या पद्धतीने ते एक सांगत आहे. यामध्ये पूर्ण सात राज्यांची नावे या पद्धतीने बसतात. बघा, म वरून मणिपूर, मी वरून मिझोराम, नावरून नागालँड. या नाम शब्दामधला फक्त ना घ्यायचा आहे आपल्याला. नावरून नागालँड, मेघावरून मेघालय, अरुणवरून अरुणाचल प्रदेश. या अत्रे नावामध्ये दोन राज्यांची नावे बसतात, अ वरून आसाम, त्रवरून त्रिपुरा. आता बघा, या सात राज्यांची नावे कशी होतात. म वरून मणिपूर, मी वरून मिझोराम, नाम शब्दामध्ये आपण ना ना घेतला फक्त, नावरून नागालँड, मेघावरून मेघालय, अरुणवरून अरुणाचल प्रदेश, अत्रे नावावरून अवरून आसाम घेतला आणि त्रवरून त्रिपुरा घेतला. तर मित्रांनो, ही सात राज्यांची नावे या ट्रिकमध्ये असे बसतात. तर या सात राज्यांमध्ये बऱ्याचशा जणांना एक प्रश्न पडतो की हे सिक्कीमसुद्धा सात राज्यांमध्ये येते का? तर मित्रांनो, सिक्कीम हे सात राज्यांमध्ये येत नाही. या सात सेवन सिस्टरमध्ये फक्त हे इकडची राज्य येतात, हे सिक्कीम त्यामध्ये येत नाही. तर हे का लक्षात असू द्या. तर ही झाली आपली ट्रिक. तर लक्ष.